नमस्कार, M P S C target या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघत आहे टॉपिक अठरा, महाधिवक्ता. प्रश्न एक बघूया. महाधिवक्त्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? हा प्रश्न महाराष्ट्र अराजपत्रित पूर्वपरीक्षा एप्रिल दोन हजार तेवीसला विचारला होता आणि याचे असत्य विधान आहे पर्याय एक, महाधिवक्त्यांची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतात. हे पर्याय चुकीचे आहे, म्हणून पर्याय नंबर एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न दोन, खालीलपैकी कोणते कलम राज्यांच्या महाधिवक्त्यांशी संबंधित आहे? हा प्रश्न इंडस्ट्रीयल इन्स्पेक्टर मेन्स दोन हजार बावीसला विचारला होता. पर्याय एक आहे कलम एकशे चौऱ्याण्णव, दोन कलम एकशे सत्याहत्तर, तीन कलम एकशे सत्त्याण्णव आणि चार कलम एकशे पासष्ट. तर कलम पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न तीन, राज्यांच्या महाधिवक्त्यासंबंधी खालील विधानापैकी योग्य विधान पुढील पर्यायातून निवडा. हा प्रश्न टॅक्स असिस्टंट मेन्स दोन हजार बावीसला विचारला होता आणि यातील योग्य पर्याय आहे अ राजस्थानाला कायदेविषयक सल्ला देणे आणि ब राज्य विधिमंडळाच्या कामकाजात भाग घेणे. तर हे विधान हे दोन्ही विधान योग्य आहे, म्हणून या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे पर्याय नंबर चार, अ आणि ब. प्रश्न चार, प्रत्येक राज्याला महाधिवक्ता असावा असे कोणत्या कलमात नमूद केले आहे? हा प्रश्न कंबाईन ग्रुप बी पूर्व ऑक्टोबर दोन हजार बावीसला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे पर्याय नंबर चार, कलम एकशे पासष्टमध्ये याबद्दल नमूद केलेले आहे. प्रश्न पाच, अनुच्छेद एकशे सत्याहत्तर खालील बाबतीत भाष्य करते. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य मे दोन हजार बावीसला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, एक आणि दोन दोन्ही विधाने योग्य आहेत. मंत्री यांचे सभागृहाबाबत हक्क आणि दोन महाधिवक्ता यांचे सभागृहाबाबत हक्क. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न सहा, राज्यांच्या महाधिवक्त्यासंबंधी खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न कंबाईन ग्रुप सी पूर्व एप्रिल दोन हजार बावीसला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे अ उच्च न्यायालयांचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यासाठी जी अर्हता आवश्यक असते ती अर्हता त्यांच्याजवळ असणे आवश्यक असते. पर्याय नंबर एक फक्त अ या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न सात, राज्यांच्या महाधिवक्त्यासंबंधी खालील पैकी कोणते विधान बरोबर आहे? हा प्रश्न कंबाईन ग्रुप बी दोन हजार एकवीसला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे पर्याय चार, वरीलपैकी एकही नाही. तर वरीलपैकी एकही विधान योग्य नाही, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार. प्रश्न आठ, राज्यांच्या महाधिवक्त्यांच्या नियुक्तीसंदर्भात खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार वीसला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे पर्याय नंबर अ, उच्च न्यायालयांचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यासाठी जी अर्हता आवश्यक असते ती अर्हता त्याच्याजवळ असणे आवश्यक असते. ब, न्यायिक पदावर त्याने दहा वर्ष काम केले असले पाहिजे किंवा हे सुद्धा योग्य आहे. आणि क, न्यायालयात त्याने दहा वर्ष वकिली केली असली पाहिजे, हे सुद्धा योग्य आहे. म्हणून फक्त पर्याय नंबर एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, अ ब क फक्त. प्रश्न नऊ, राज्यांच्या महाधिवक्त्यासंबंधी खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न A M V I pre दोन हजार वीसला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे अ, उच्च न्यायालयांचा न्यायाधीश नियुक्त होण्यासाठी जी पात्रता असते ती त्यांच्याकडे असलीच पाहिजे, हे योग्य आहे. आणि ड, उच्च न्यायालयांच्या नियुक्त न्यायाधीशांची नेमणूक महाधिवक्ता म्हणून होऊ शकते. तर याचा योग्य पर्याय आहे पर्याय चार, अ आणि ड फक्त. प्रश्न दहा, राज्यांचा महाधिवक्ता आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सोपवितो? हा प्रश्न कंबाईन ग्रुप सी दोन हजार एकोणावीसला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे पर्याय नंबर दोन, संबंधित राज्यांचा राज्यपाल. प्रश्न अकरा, महाधिवक्ता यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे असे त्यांनी विचारले आहे. हा प्रश्न टॅक्स असिस्टन्स मेन्स दोन हजार एकोणावीसला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे पर्याय तीन, उच्च न्यायालयांचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यास जी व्यक्ती अर्हता प्राप्त असेल अशा व्यक्तीस नेमता येईल. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न बारा, खालील विधानापैकी कोणते योग्य आहे असे त्यांनी विचारले आहे. तर हा प्रश्न फॉरेस्ट मुख्य दोन हजार अठराला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे पर्याय एक, राज्यघटनेचा भाग पाचमधील प्रकरण एक हे राज्यांच्या महाधिवक्त्यासंबंधी आहे. पर्याय एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न तेरा, राज्यांच्या महाधिवक्त्यासंबंधी खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न एसओ मुख्य दोन हजार सतराला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे अ, उच्च न्यायालयांचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यासाठी जी अर्हता असते ती त्यांच्याजवळ असणे आवश्यक असते. तर याचा योग्य पर्याय अ आहे, म्हणून फक्त पर्याय नंबर चार म्हणजेच फक्त अ या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न चौदा, विधान ए, राज्यघटनेच्या अनुच्छेद शहात्तरमध्ये भारताच्या महालेखापरीक्षकांच्या नेमणुकीबाबत आणि सेवा शर्तीबाबत तरतुदी आहेत. कारण आर, त्याला घटनात्मक संरक्षण नसल्यास तो स्वतंत्रपणे कार्य करू शकणार नाही. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार सतराला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे आर हे योग्य आहे आणि ए हे चूक आहे, म्हणून पर्याय नंबर चार विधान ए चुकीचे परंतु आर हे बरोबर. पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न पंधरा, राज्यांच्या महाधिवक्त्याविषयी खालीलपैकी योग्य विधान निवडा. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार सतराला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे अ, राज्यांच्या महाधिवक्त्यांची नियुक्ती राज्यपालामार्फत केली जाते. ब, ते राज्यांचे सर्वोच्च कायदा अधिकारी असतात, योग्य आहे. क, त्यांना विधिमंडळ सदस्याप्रमाणे विशेषाधिकार व संरक्षण प्राप्त असते, योग्य आहे. आणि ड, ते राज्य सरकारचे पूर्ण वेळ वकील नसतात, हे सुद्धा योग्य आहे. तर योग्य विधान निवडा असे त्यांनी म्हटलेले आहे. तर पर्याय नंबर चार, वरील सर्व या प्रश्नाचे पर्याय नंबर चार हे योग्य उत्तर आहे. प्रश्न सोळा, घटक राज्यांच्या महाधिवक्ता पदाबाबत खालील विधानापैकी कोणते बरोबर नाही? कोणते बरोबर नाही असे त्यांनी विचारले आहे. हा प्रश्न पी एस आय पूर्व दोन हजार सोळाला विचारला होता. तर पर्याय नंबर तीन, भारताच्या राष्ट्रपतींनी निश्चित केल्याप्रमाणे वेतन व भत्ते व सवलती मिळतात, हे विधान बरोबर नाही. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय नंबर तीन आहे. भारताच्या राष्ट्रपतींनी निश्चित केल्याप्रमाणे वेतन, भत्ते व सवलती मिळतात, हे बरोबर नाही. प्रश्न सतरा, भारताच्या महा प्रश्न सतरा, भारताच्या महाअधिवक्त्यांच्या संदर्भात खालील विधाने लक्षात घ्या. हा प्रश्न एसओ मुख्य दोन हजार सोळाला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे अ, तो राष्ट्रपतीकडून नियुक्त केला जातो, योग्य आहे. आणि ब, सर्वोच्च ब सर्वोच्च न्यायालयांचा न्यायाधीश होण्यासाठी जी पात्रता असावी लागते ती पात्रता त्याच्या ठिकाणी असावी. तर अ आणि ब हे दोन्हीही पर्याय योग्य आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार. प्रश्न अठरा, महाधिवक्ता यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे असे त्यांनी विचारले आहे. हा प्रश्न एसओ पूर्व दोन हजार पंधराला विचारला होता. तर कोणते विधान बरोबर आहे? तर पर्याय नंबर तीन, तो राज्यांचा प्रथम कायदेविषयक अधिकारी होय. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न एकोणावीस, खालील विधाने लक्षात घ्या. हा प्रश्न एस टी आय पूर्व दोन हजार चौदाला विचारला होता. तर खालील विधाने लक्षात घ्या म्हणजेच कोणते विधान बरोबर आहे असे त्यांनी विचारले आहे. म्हणजेच अ, संविधानाच्या एकशे पासष्टव्या कलमानुसार राज्यांच्या महाधिवक्त्यांची तरतूद करण्यात आली, योग्य आहे. ब, महाधिवक्त्यांची नियुक्ती राष्ट्रपती करतात, चूक आहे. क, त्याला राज्यांच्या विधिमंडळांच्या कामकाजात भाग घेण्याचा व मत मांडण्याचा अधिकार आहे, हे सुद्धा योग्य आहे. आणि ड, तो राज्य शासनाचा सर्वोच्च कायदेविषयक सल्लागार आहे, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, अ, क आणि ड. प्रश्न वीस, वहन हक्क कायद्यांच्या अंमलबजावणीत खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याने देशात प्रथम क्रमांक मिळवला आहे? हा प्रश्न पी एस आय पूर्व दोन हजार चौदाला विचारला होता आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, गडचिरोली. प्रश्न एकवीस, भारताच्या महाधिवक्त्याला खाजगी वकिली करण्याचा अधिकार आहे जर हा प्रश्न एसओ मुख्य दोन हजार तेराला विचारला होता आणि यातील योग्य पर्याय आहे पर्याय नंबर दोन, दुसरा पक्ष राज्य नसेल. भारताच्या महाधिवक्त्याला खाजगी वकिली करण्याचा अधिकार आहे जर दुसरा पक्ष राज्य नसेल. पर्याय नंबर दोन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न बावीस, घटक राज्यातील महाधिवक्ता यांची नेमणूक कोण करतात? हा प्रश्न असिस्टन्स पूर्व दोन हजार बाराला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, राज्यपाल. तर महाधिवक्ता या टॉपिकवर आपण बावीस क्वेश्चन बघितलेले आहेत आणि उद्या आपण संसद हा टॉपिक सुरू करणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.